नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी आपण गुढीपाडवा हा सण साजरा करतो, पण कधी आपण हा विचार केला आहे की गुढीपाडवा म्हणजेच काय, गुढी म्हणजेच काय, गुढी कशी उभारली जाते? नाही ना? तर चला मग आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की गुढीपाडवा म्हणजे काय आणि गुढी कशी उभारली जाते. गुढीपाडवा म्हणजे हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. महाराष्ट्रात तो एक महत्त्वाचा सण म्हणून साजरा केला जातो. तर गुढीपाडवा म्हणजेच काय? तर गुढीपाडवा म्हणजेच हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आणि महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण. तो सण चैत्र महिन्याच्या प्रथम चंद्रोदयानंतर हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रात तरी तो गुढीपाडवा असला तरी भारतात त्याला अनेक नावाने संबोधले जाते, जसे की padawa, पाडवो, yugadi, उगादी अशा वेगवेगळ्या नावाने त्याला संबोधले जाते. असं म्हणतात गुढीपाडव्याच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यात समृद्धी आणि सुरक्षा सुनिश्चित करण्याचे संकल्प केले होते. गुढी कशी उभारली जाते? तर गुढी म्हणजे उंच बांबूची काडी आणि त्याच्यावरती एक लाल कपडा बांधला जातो आणि कडुलिंबाची काडी, आंब्याचे पान, फुलांचा हार आणि साखरेच्या गाठी बांधून त्याच्यावरती चांदीचा किंवा पितळाचा तांबा बसवला जातो आणि तशाच प्रकारे ही गुढी साकारली जाते. असं म्हणतात ही गुढी स्नेहाचे, मांगल्याचे आणि आनंद आणि प्रेमाचे प्रतीक मानली जाते. ती गुढी आपल्याला विजयाचा संदेशही देत असते. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वांना नवीन उत्साह, नवीन आशा, नवीन संकल्पना घेता यावो आणि नवीन वर्षाच्याच प्रमाणे सगळ्यांना सुख समृद्धी लाभो. धन्यवाद. मला आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाची माहिती मिळाली असेल. तर असेच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.